नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आज नाही उपाय घेऊन आले तुमच्यासाठी, नाही काही घेऊन आले. तर दोन चार मैत्रिणी असतील किंवा तुम्ही आम्ही असो, सगळ्यांना की स्त्रियांनी स्वतःचं सौंदर्य जपण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे. सौंदर्य हा आपला हक्क आहे. स्त्री आणि सौंदर्य हे एक जुळलेलं गणित आहे. ही बुद्धिमत्ता, हे चांगलं माणूस, चांगले विचार, हे सगळं आपण नंतर आणलं, पण एक स्त्री आणि सौंदर्य या दोन गोष्टी म्हणजे एकाच नाण्याच्या दोन दोन्ही हे आहेत की एकाच नाण्याच्या की ती स्त्रीचं सौ हां सौंदर्य म्हणजे काय, सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात घ्या की सौंदर्य म्हणजे काय. सौंदर्य म्हणजे गोरापान चेहरा. सौंदर्य म्हणजे काय नाही, सौंदर्य हे मनातनं निर्माण होतं. तुमचं जर मन खुश असेल तर तुमचा चेहरा खुलूनच दिसतो. मग तुम्ही मेकअप करा, मेकअप करू नका. म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचा चेहऱ्यावर सगळ्यात पहिला मेकअप काय महत्त्वाचा आहे, तर तुम्ही मनानं आणि डोक्यानं दोन्ही गोष्टीनं आनंदी राहिलं पाहिजे. स्वच्छ चांगले विचार केले पाहिजेत. दुसऱ्याबद्दल जेव्हा आपण वाईट विचार करतो तेव्हा सुद्धा आपला चेहरा सुरकुततो. कारण दुसऱ्याचे विचार करत बसण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचे विचार करा आणि त्याच्यावर ॲक्शन घ्या, त्यावेळी बघा चेहरा खुलतो. पैसा ही एक अशी गोष्ट आहे की चेहरा आपोआपच खुलून दिसतो की ज्यावेळी आपल्याकडं पैसा येतो. पैसा येण्यासाठी काय केलं पाहिजे, तर भरपूर सारे कष्ट केले पाहिजेत आणि देवावर श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे. तर नक्कीच आपण खूप सारा पैसा पण कमवू शकतो. पैसा कमवण्याच्या मार्गामध्ये जळकुटेपणा हा एक खूप मोठा पॉईंट असतो की बाबा ह्याला धंदा होतोय, मला होत नाही आहे, हा हे विकतोय म्हणजे हे मी विकायचंच नाही आहे वगैरे, या ज्या गोष्टी असतात त्या जळकुटेपणामुळं सुद्धा सौंदर्याचं भस्म होतं की ते सौंदर्य टिकून राहत नाही. मग ते माणूस असो अग म्हणजे स्त्री असो अगर पुरुष असो. त्यामुळे सगळ्यात घाणेरडा गुण कोणता आहे आपलं सौंदर्य खराब करायचा, तर जळकुटेपणा. कोणावरही जळत बसण्यापेक्षा स्वतःच्या कामावर फोकस करा. मी तुम्हाला कित्येक वेळा सांगितले की माझी चाल कशी आहे तर घोड्यासारखी आहे की घोड्याच्या दोन्ही बाजूला इकडं पट्ट्या लावतात आणि घोड्याला पळवतात की इकडचं तिकडचं बघायचं नाही, तुझं लक्ष काय आहे समोर, तिथपर्यंत तुला पोचायचं आहे, ती रेष हे तुझं हे आहे आणि तिथं जा आणि थांब, हे घोड्याला शिकवलं जातं. तर तेच मी माझ्या ह्याच्यामध्ये वापरते की एका बाजूनं चालत राहणे, इकडं तुमचं काय चाललंय आणि इकडं तुमचं काय चाललंय हे बघायचं नाही. आपल्याला जे खरं वाटतं, आपल्याला जे पटतं ते करत राहायचं आपण. तर हे जर आपण केलं ना तर एक आत्मविश्वासाचं सौंदर्य आपल्यामध्ये निर्माण होतं. म्हणजे सौंदर्याचे प्रकार किती आहेत बघा. तुम्ही दिसायला गोऱ्या गोमट्या अगदी छान आहे, पण तुमच्यात आत्मविश्वासच नाही आहे तर काय उपयोग होणार आहे त्या सौंदर्याचा? काहीच उपयोग नाही, शून्य उपयोग आहे. कारण तुम्ही खा सारखीच मान खालून खाली घालून बसणार. तर आत्मविश्वास स्वतःमध्ये आणा. आज नसेल तर उद्यापासून आणा. खाली खांदे मान मान खांदे असे खाली घालून चालू नका, ताठ मानेनं चाला, चेहरा थोडासा ताठ ठेवा.
बॉडी लँग्वेज आपली सुधारा, ते सुद्धा एक सौंदर्य आहे. बॉडी लँग्वेज सुधारणं सुद्धा सौंदर्य आहे. आपली छाप पडली पाहिजे पुढच्या माणसावर. का बरं, जर मी दुसऱ्या कुणाबरोबर जर गेले बाहेर तर दुसऱ्याच्या गळ्यात माणसं पडतात, पण माझ्यापाशी येताना दहा वेळा विचार करतात. का? तर माझी तशी छाप आहे की बाबा ताईला खपतंय का नाही, ताईची रेकी आहे, ताईला आवडतंय का नाही, म्हणून माणसं चार फूट लांब राहून माझ्याशी बोलतात. ताई येऊ का जवळ, ताई काढू का सेल्फी. याला काय म्हणतात? आत्मविश्वास, की तो माझ्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसतो की नाही हिला नाही पटणार, हिच्या वाटीने गेलं पाहिजे. त्याला म्हणतात बा बॉडी लँग्वेज. ते सुद्धा आपण छान ठेवलं पाहिजे, म्हणजे ते सुद्धा एक सौंदर्यच आहे आपलं. दुसरी गोष्ट, चार माणसांच्यात बसणं, उठणं, बोलणं ही अतिशय गरज आहे. एकलकोंड राहू नका, चार माणसांशी बोला. मी म्हणते फोनवर बोला, बाहेर कुठं देवळात जावा, फिरायला जावा, बागेत जावा. दोन चार मैत्रिणी तरी आपल्याबरोबर कायम पाहिजे आहेत, सुखदुःखात साथ देणाऱ्या. मैत्री हा विषय एक असा आहे ना की आपण कुठल्याही परिस्थितीत असो तर आपल्याला मैत्रिणी आपल्या त्याच्यातनं बाहेर काढतात. कारण मैत्री ही गोष्ट अशी आहे की जगदुनियेत आपण कुणाला काही बोलू शकत नाही, ते आपण आपल्या मैत्रिणीजवळ बोलू शकतो आणि मैत्रीणही आपल्याजवळ बोलू शकते आणि त्याचं गुडुप्प तिथंच होतं. म्हणजे ते दुसऱ्या मैत्रिणीला दुसरी कोण सांगेल अशा घटना घडत नाही. तर उघडू का? अशा घटना कधी घडत नाहीत. म्हणून मैत्री असणं हे एक सौंदर्याचं लक्षण आहे, हेही आपल्या परे आपल्यापाशी जरूर पाहिजे. आता ही सगळी शारीरिक शारीरिक परिस्थितीमुळं झालेली सौंदर्याची सौंदर्याचे फायदे आहेत, ते तुम्हाला आणखीन सुंदर बनवतात. आता आणखीन सुंदर बनण्यासाठी काय गरजेचं आहे? मग आला तो शेवटचा आपला चेहरा, कारण फर्स्ट इम्प्रेशन तो आपला चेहरा असतो. म्हणून एकतर सगळे कॉस्मेटिक, सगळे स्किन केअर हे शुक्रग्रहाच्या मध्ये मोडतात. त्यामुळे जी स्त्री कॉस्मेटिक वापरते, जी डेली केअर करते सगळी स्वतःची, तिच्यावर शुक्र असाच प्रसन्न असतो आणि तिच्यावर शुक्र प्रसन्न झाला की आपोआपच तिचा पतीचा पगार वाढणं, पैशामध्ये बरकत होणं, घरामध्ये बरकत होणं हे प्रकार व्हायला सुरुवात होतात. तर काय नेमकं डेली रुटीन करणार आहे तुम्ही? मोठ्या मोठ्या दाखवतात ते डेली रुटीन तुम्हाला जमणार आहे का? नाही. कारण आपल्याला उठलं की आपल्या मुलांचे डबे, आपल्या पतीचा डबा, आपला डबा, सगळं धुणं भांडी हे सगळं करून आपल्याला कसं नोकरीला पळेल हे बघायचं असतं. मग यामध्ये आपलं डेली रुटीन आपण कसं करायचं, आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य. आता बाकीचं तर तुम्हाला मी सगळं सांगितलं. सौंदर्य म्हणजे एकच नाही, तर सौंदर्याचे एवढे सगळे प्रकार आहेत, तो एवढं सांगितलं. तर आता आपल्या चेहऱ्याची, आपल्या स्किनची केअर आपण कशी करायची ही आपण बघूया. थंडी येत आहे, अतिशय गरज आहे आपल्या स्किन केअरची. त्याच्यामुळं सकाळी उठल्यावर दात घासताना चेहरा आपल्या माइल्ड फेस वॉशनं स्वच्छ धुत जा. सगळ्यात पहिली स्टेप झाली तुमची डेली रुटीनची की दात आणि चेहरा स्वच्छ धुवून घेणे. त्याच्यावर थोड्या वेळ चेहऱ्यावर काहीही लावू नका. एकदा चेहरा स्वच्छ धुतलाय पाच दहा मिनटं तसाच राहू दे. तुम्ही तुमची कामं करा, आंघोळ करा. आंघोळ करताना सुद्धा चेहऱ्याला फेसवॉश लावा. कधीही स्त्रियांनी चेहऱ्याला साबण लावू नका, फेसवॉश लावा. म्हणजे तुमचा चेहरा, ह्याची स्किन आणि ह्याची स्किन फरक असतो आपला. आपला बघा इथं किती जाड कातडं असतं आणि इथं किती नाजूक कातडं असतं. त्याच्यामुळे ह्यांच्या पी एच लेवल वेगळ्या वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे चेहऱ्याला आयुर्वेदिक छानपैकी केमिकलयुक्त फेसवॉश लावा आणि आंघोळ करताना आपला सोप लावा. आंघोळ करा स्वच्छ, म्हणजे आपल्याला अधिकच चैतन्य आपल्या शरीरामध्ये निर्माण होतं. आता त्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता. तुम्ही दोन दिवसाआड आंघोळ करतानाच आपल्याला करायचं आहे, आपलं डेली रुटीन आहे ना ते आपल्याला आंघोळ करतानाच करायचं आहे. त्याच्यातले दोन दिवसाआड स्क्रब अतिशय महत्त्वाचा आहे चेहऱ्यासाठी, अंगासाठी, कोपर आपले, गुडघे, मान या सगळ्या गोष्टीसाठी स्क्रब हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं स्क्रब कायम करा. दर दर दोन दिवसांनी आपल्या संपूर्ण बॉडीला, चेहऱ्याला, पाठीला, मानेला, हाताला, पायाला, गुडघ्यांना सगळ्याला स्क्रब करा. हे जे आपले पॉइंट असतात ह्याला गोल गोल स्क्रब करा. आपोआपच चेहरा तुकतुकीत, शरीर तुकतुकीत होतं स्क्रबमुळं. मग स्क्रब झाल्यावर तुम्हाला परत साबण लावायचा आहे का? जर तुम्ही तेलकट त्वचेचे असाल तर तुम्ही साबण लावा. सर्वसामान्य किंवा माझ्यासारख्या ड्राय स्किनचे असाल तर साबण लावू नका. म्हणजे संपूर्ण शरीराचं स्किन केअरच आहे स्क्रब, हा एक स्किन केअर आहे, तो केला जातो. आता वेळ येते मॉइश्चरायझरची, बॉडी लोशनची. तर चेहऱ्याला भरपूर प्रमाणात तुमचा मॉइश्चरायझर पण लावा आणि सनस्क्रीन पण लावा. फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. आपण फोन बघतो तरीसुद्धा मी सनस्क्रीन लावते. मी बाहेर कुठंही जात नाही पण मी सनस्क्रीन लावते, कारण दिवसभर माझं सानिध्य फोन किंवा लॅपटॉप ह्यांच्याशी येतं. त्याच्यामुळं सनस्क्रीन लावा आणि त्याच्यावर आपलं क्रीम लावा. फाईव्ह इन वन लावलं तरी चालेल, काय आवडत असेल तुम्हाला ते त्याच्यावर लावा. एक पाच दहा मिनटं तसंच सोडा, घाई घाई करू नका सगळ्या गोष्टींची. ते चेहऱ्यामध्ये जाऊ दे, त्याची पहिली प्रक्रिया थांबू दे, मग दुसरी प्रक्रिया चालू होऊ दे. बरं, आता तेलकट त्वचा असेल तर तुम्हाला जेल बेस मॉइश्चरायझर निघाली आहे ती लावत जा, की म्हणजे तुम्हाला नाही चेहरा तेलकट वाटणार. ज्यांचे चेहरे कोरडे आहेत त्यांनी ऑइल बेस मॉइश्चरायझर लावत जा. ते झाल्यावर पंधरा वीस मिनिटात आपल्या पोळ्या वगैरे असं काहीतरी काम करा, किंवा डबा भरणं, केरफरशी करणं, ही थोडीशी कामं करा. पंधरा मिनटं स्किनला थोडा आराम मिळू दे.
त्यानंतर तुम्हाला हवा तो सुंदरसा मेकअप करा, छानपैकी केस करा, ड्रेपरी छान करा, आपली साडी छानपैकी नेसा. कुठं साडीवरच गेले, पुढनंच खाली आली आहे, कुठं ड्रेसचे गळेच उतरतायत, कुठं ओढणीच घेतली नाही आहे, असे प्रकार करू नका. कारण ड्रेसवर सुद्धा तुम्हाला बाहेरचं जग, तुमच्या हातामध्ये किती डिग्रीची फाईल आहे हे तुमचं व्यक्तिमत्व सांगतं. तुम्ही किती कुठंही नोकरीला जॉबला गेलात किंवा एखादी मुलगी बघायला गेलात, मुलगा बघायला लग्नासाठी गेलात, तर तुम्ही काय राहताय वरचंच सगळेजण बघतात. तुमच्या हातात किती डिग्री आहेत, तुम्ही करोडो रुपये कमवता हे नाही बघत, तर तुम्ही कसे राहिलेले आहात, तो मुलगा किती ॲक्टिव्ह आहे, त्यांना दाढी वाढवून ठेवली आहे का, त्यांना केस कापलेत का, तो कसा दिसतोय, त्याची पॅन्ट शर्टची रंगाची संगती कशी आहे, त्या मुल पुढच्या मुलीनं कोणती साडी नेसली आहे, कसा ब्लाऊज घातलाय, कसा ड्रेस घातलाय, ती कशी चालते, मुलगा कसा चालतो, या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं जातं. म्हणून आपली ड्रेपरीसुद्धा ही एक आपल्याला आपल्या सौंदर्यामध्ये किंवा आपल्या व्यक्तिमत्वामध्ये भर घालणारी असते. त्यामुळे ड्रेपरी व्यवस्थित करा. शक्यतो इस्त्री असलेले कपडे हे छानपैकी घालत जा. छोटासा परफ्यूम, कमी वासाचा, उग्र वासाचा नाही, कमी वासाचा परफ्यूम हा जरूर वापरत जा, कारण तो सुद्धा शुक्राचा कारण आहे. त्यानंतर दिवसभर तुम्ही हे सगळे तुमचं ऑफिस असू दे, नोकऱ्या, दुकानं, कुठं कुठं तुम्ही जाता ते आल्यावर अगदी एक हजार टक्के मी सांगते की संध्याकाळची आंघोळ करत जा. आपलं प्रोटेक्शन सॉल्ट मिठामध्ये पाण्यामध्ये टाकून आंघोळ करत जा. निदान मोठ्या माणसांनी तरी. छोट्या मुलांचे हातपाय धुत जा, पावलं धुत जा, त्याशिवाय झोपू देऊ नका. प्रोटेक्शन सॉल्टनं जर आपण पाय धुतले आणि मग झोपली तर झोप चांगली लागते, स्वप्न पडत नाहीत, दिवसभराच्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जातात. आता ज्यांना आंघोळ जमेल त्यांनी आंघोळ करा, नाही जमेल त्यांनी झोपताना प्रोटेक्शन पा मीठ घालून त्यामध्ये पाय स्वच्छ धुवा, सगळ्यांचे, घरातल्या लहान मुलांपासून सगळ्यांचे. तर बघा तुम्ही घरामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जी वावरत नाही आणि या यामध्ये सुद्धा फरक पडतो. तर रात्री झोपतानाचं सगळ्यात पहिलं काम आहे मिठानं पाय धुणे, तोंड धुणे फेसवॉशनं स्वच्छपणे. आपल्या तुम्हाला वाटत असेल तुम्ही केस सोडलेले असतील, वेणी घातली असेल, काय असेल, तर झोपताना कायम वेणी घालून झोपा. त्याच्यामुळे केसाची वेणी घाला. तुम्हाला उद्या न्हायचं असेल तर तेलाची चंपी करा, जे काही असेल ते करा. आणि चेहऱ्याला मात्र झोपताना नाईट क्रीम ज्या आपण वापरतो, नाईट सिरम असू देत, नाईट क्रीम असू देत, या जरूर लावा. कारण सगळ्यात जास्त आठ ते दहा तास त्यावेळी क्री स्किन आपली तयार होत असते. त्यामुळं नाईट क्रीमचे वापर जास्तीत जास्त रात्रीच्या वेळी छानपैकी काम करतात. मग आवाकाडो क्रीम असू दे, कोरियन ब्रँडची क्रीम असू दे, नाईट क्रीम असू दे, रिंकल क्रीम असू दे, वांग क्रीम असू दे, सगळ्या या रात्री लावायच्या क्रीम आहेत. ही रात्रभर स्किन तुमची काम करते, औषध काम करतं त्याच्यावर आणि सकाळी स्किन छान होते. त्यामुळं रात्रीचं रुटीन हे ठेवा. आता त्याचबरोबर मग हातापायाला काय करायचं, तर हातापायासाठीच बॉडी बटर आहे आपल्याला. रात्री झोपताना संपूर्ण अंगाला तुम्ही जेल लावू शकता, तुम्ही बॉडी बटर लावू शकता, काही ना काही हाताला, पायाला, गळ्याला, पाठीला आपले जे दिवसभर उघडे अंग राहतं त्याच्यावर जे युव्ही रेस आलेले असतात किंवा धूळ मिट्टी आलेली असते त्यासाठी हे गरजेचं आहे. तर बॉडी हे बॉडी बटर सगळ्या अंगाला लावत जा. ज्यांच्याकडे बॉडी बटर नाही आहे आणि तुमची फार मोठी कोरडी त्वचा नाही आहे त्यांनी बॉडी लोशन लावत जा, पण संपूर्ण अंगाला लावल्याशिवाय झोपायचं नाही. कितीही कंटाळा येऊ, प्रत्येक बाईचं हेच असतं की चार पाच दिवस लावायचं आणि पाचव्या दिवशी कंटाळा येतो. मग तुम्ही कशा लवकर म्हाताऱ्या होणार? लवकरच म्हाताऱ्या होणार ना तुम्ही. तुम्ही जर कंटाळा केलात तर तुम्ही लवकर म्हाताऱ्या होणार, नाही कंटाळा केलात तर मग तुम्हाला तुमच्या रोजच्या, आपण टिकली लावतोच, आपण लिपस्टिक लावतोच, आपण मंगळसूत्र घालतोच, आपण साडी नेसतोच, म्हणजे या गोष्टी चुकतो का आपण? त्याच प्रकारचं हे डेली रेटून रुटीन सुद्धा चुकू देऊ नका. त्याच्यानंतर झोपताना सैल कपडे घाला, गाऊन घाला, जे काही तुम्हाला आवडत असेल ते घाला, सैल कपडे घाला, म्हणजे साऱ्या शरीराला पण ऑक्सिजन हा व्यवस्थित पुरतो आणि सौंदर्याला भर पडते. आता सगळ्यात मोठं मेडिटेशन. मेडिटेशन जर तुम्ही केलं तर तुम्हाला तुमच्या शरीरातला जो नको असणारा श्वास असतो तो बाहेर पडतो. म्हणून छानसं मेडिटेशन म्हणजे खूप मोठा श्वास घ्यायचा आणि तोंडानं करून सोडायचा, किंवा खूप मोठा श्वास घ्यायचा आणि करून जोरात तोंडानं सोडायचा. या प्रक्रियेनं सुद्धा फुफ्फुसाचं शुद्धीकरण होतं आणि चेहऱ्यावर ग्लो येतो. त्याचप्रमाणे योगा, फेस योगा, आपल्याला टॅपिंग हा योगा सगळ्यात छान आहे की तुम्हाला वाटतं आता आपल्याला इथं लाईन पडायला लागली तर टॅपिंग करा, कितीही वेळा करा दिवसातनं. हे टॅपिंग करणं ना अतिशय सुंदर आहे चेहऱ्याचं रक्ताभिसरण वाढवण्यासाठी. थोड्याच वेळात आपले गाल लाल लाल व्हायला सुरुवात होते टॅपिंगमुळं. तर टॅपिंग करत जा झोपताना. त्याचप्रमाणे केसाला सुद्धा टॅपिंग करत जा. काय सांगितले आयुर्वेदानं, हे चार सोडायचं आणि हे चार धरून इथं जो पॉइंट येतो त्याच्यावर ही दोन बोटं घेऊन इथं छानपैकी मसाज करायची, गोल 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 ह्याच्यात मध्ये. परत पुढं चार सोडून जो हा पॉइंट येतो तिथं करायची, इथं करायची, कानाच्या मागं करायची. हे अगदी झोपताना, इथं कुणी आपल्याला अडवत नसतं, झोपताना करायची कामं आहेत, रिकाम्या वेळात बसल्यावर करायची कामं आहेत की बाबा चला टॅपिंग केलं. त्याचप्रमाणे ज्यांच्या मानेला सुरकुत्या पडायला सुरुवात झालेली आहे किंवा कुणी आलंय आता चाळीशीत आलं की ते येणारच आहे हळूहळू, ते जरा कमी यावं म्हणून बसल्या बसल्यास पूर्ण गळा ताणणे किंवा हनवटी असते ती पुढं घेणे अशी, म्हणजे आतल्यात तर गळा ताणला जातो, त्याच्यामुळे त्या सुरकुत्या कमी होतात. तोंडाचा फुगा करणे, तोंडात भरपूर हवा भरणे, जेवढ्या वेळ जमेल तेवढा वेळ करणे. काय होतं ह्यातनं बघा, तुम्ही करून बघा की आतल्या शिरा ताणल्या जातात आणि जे इल्या म्हणजे कमी पडलेलं असतं आपल्याला ते परत ताणलं जातं आणि सुरकुत्या कमी व्हायला मदत होते. तर असे छोटे छोटे फेस योगा खूप असतात यूट्यूबवर, ते करा. म्हणजे सौंदर्य प्रसाधनं वापरायला हे सगळं बरोबर पाहिजे, त्यावेळी ती स्त्री सुंदर दिसू शकते. तर स्त्रियांना स्वतःचं सौरा सौर सौंदर्य जपण्यासाठी काय डेली रुटीन, मी अजून पन्नास मिनटं याच्यावर बोलू शकते पण बास करते, की डेली रुटीन जपण्यासाठी काय केलं पाहिजे हे मी सगळं सांगितलेलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला हे नक्की सांगा. त्याचबरोबर राशी ब्रेसलेटला एक हजार रुपये भरायचे आहेत, ग्रुपमध्ये यायचं आहे आणि मग ठरवायचं आहे तुम्हाला कोणतं ब्रेसलेट घ्यायचं आहे, कारण यावेळी चार ब्रेसलेट माझ्याकडं आहेत. तर चला वरती दिलेल्या नंबरवरती जी काही शंका असेल ती विचारा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.